रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे तुम्हाला जे मी आधी दाखवते ते पुढे पाहालच आणि कुठे गेलो होतो तेही सांगते. आम्ही हडपसरमध्ये चाललो होतो इथे. तर हे दादांचं कळेलच तुम्हाला पुढे. आणि आता श्रीहरी काय बोलतोय ते सुद्धा ऐका.
आज आम्ही जाणार आहे किल्ल्यांची फोटो बघायला आणि बसमध्ये लवकर पळत पळत आलो, तिथं उंच होतं म्हणून माझी ट्रेकिंग पण झाली थोडी, म्हणून आता आम्ही चाललोय आणि बसलोय.
तर हडपसरला आहे ते आणि मग आम्ही सगळ्या लेडीज चाललो आहे आणि लेट झालं होतं कारण पोरं स्कूलवरून आल्यानंतर आम्ही निघालो आणि जवळजवळ 2 तास आम्ही बसमध्ये होतो.
नाही बाबा, अरे बाबा मी इकडे बसू का?
लेट झालं खूपच. तर दादांचे जे मित्रमंडळी आहे सर्व, तर त्यांना ट्रेकिंगची खूप सवय आहे. म्हणजे जास्त करून किल्ल्यांवरती खूप जातात. म्हणजे तिथे दरवर्षी योजना करत असतात साफसफाईचं किंवा ट्रेकिंगचं चढण्याचं असो किंवा जिथे असेल सगळे टोटली जेवढे फिरले तेवढं सगळ्याचं प्रदर्शन होतं किल्ल्यांचं. तर मला असं वाटतं एक बऱ्यापैकी किल्ले सगळे त्यांचे झालेत करून. तर त्यांचा खूप मोठा असा ग्रुप आहे आणि त्यांचे मेन जे फ्रेंड्स लोक आहेत तेच तर एव्हरेस्ट टूरलासुद्धा जाऊन आलेत फायनली. 5-6 वर्ष झाले त्या गोष्टीला. तर त्याचेसुद्धा पुढं फोटो आहेत. तर जिथे जिथे जे गेले तिथं सर्व त्यांनी छान असं प्रदर्शन केलं होतं आणि खूप लोकं आली होती. आणि आम्ही सगळ्यात शेवट गेलो होतो कारण की आम्हाला इतकं लेट झालं होतं, ट्रॅफिक इतकी होती की विचारायची सोय नाही. आता हे त्यांचं जवळजवळ 5वा का 6वा वर्ष आहे आणि हे तुम्ही पाहाल त्यांच्या ग्रुपचं नाव आहे सागरमाथा गिर्यारोहण काहीतरी आहे पुढं, तर संस्था. तर त्यांचा हे असं पूर्ण ग्रुप आहे आणि पेपरला ज्या ज्या न्यूज आलेत त्यासुद्धा त्याने छान अशा हे केल्या होत्या किल्ल्यांचं, ट्रेकिंगचं. आणि हे आपल्या प्रत्येकाच्या असलं पाहिजे शिवाजी महाराजांविषयी. मी तर खरं स्वतःहून सांगते. आणि खूप भारी होतं हे, हडपसरमध्ये होतं. विठ्ठल कृपा तुपे, विठ्ठल तुपे म्हणून एक सभागृह कार्यालय होतं, नाट्यगृह, त्याच्यामध्ये हे प्रदर्शन केलं होतं सर्व. तर प्रत्येक किल्ल्याची सुद्धा ते छान माहिती देत होते त्यांचे फ्रेंड्स लोक दादांचे. तर आम्ही जास्त उशीर पण झाला होता आणि ते क्लोज व्हायचा टाईम 8चा होता, तरीसुद्धा आमच्यासाठी थांबले होते सगळेजण 8:30 वाजता. कारण आमची बसच खूप लेट झाली होती. पटपट पटपट आम्ही पाहिलं आणि छान वाटलं. तुम्ही पण पहा कंटिन्यू.
हा कोणते किल्ले आहे माहिती का? अगं इकडे ये ना. हे बघ काय दिसलं. अगं इकडे ये.
तर तुम्ही पाहिलं असेल आणि छान असं खरंच खूप छान केलं होतं. शिवाजी महाराजांचे पण छान छान फोटो, ऐतिहासिक फोटो लावले होते. आणि आरू हे सगळे छान मस्त वाचन, किल्ल्यांचे नावं हे करत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आवडलं तर लाईक.